रामबने दा पुल टप्पना, रस्ता बड़ा खराब है, रस्ता बड़ा खराब। रामबने दा पुल टप्पना, रस्ता बड़ा खराब है, रस्ता बड़ा खराब। रामबने दा पुल टप्पना, रस्ता बड़ा खराब है, रस्ता बड़ा खराब। रामबने दा पुल टप्पना, रस्ता बड़ा खराब है, रस्ता बड़ा खराब।
नमस्कार, मी मनसे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश जाधव. आज आम्ही बांबोड येथे जे जुना सातारा रोड आहे, एवढा निकृष्ट दर्जाचा झाला आहे की गुडघाभर डबरी पडलेली आहे तिथं. मी वारंवार यांनी मिरजला फोन केला, मिरजकर साहेबांनी, मी आमच्या गिरी साहेबांनी फोन केला, स्वरूप रावळ साहेबांनी फोन केला, त्या जे कॉन्ट्रॅक्टर ते कॉन्ट्रॅक्टला फोन केला, पण आज तागायत ते काम पूर्ण केलं नाही. तिथं एवढे ॲक्सिडेंट झालेत, 5-6 ॲक्सिडेंट झालेत. अक्षरशः हात पाय मोडला आहे, कोणाचे चाकं हे तुटून गेलेत. तरीही तात्काळ दखल घेऊन त्यांनी ते काम चालू करावं, नाहीतर अन्यथा आम्ही महाराष्ट्र सेनेतर्फे येत्या 13 तारखेला रस्ता रोको करणार आहे. आणि आता आम्ही मिरज येथे सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र दिलेलं आहे व कलेक्टर साहेबाला देणार आहे. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.